खरेदी खताच्या दस्ताने एक जमीन खरेदी घेतलेली आहे, परंतु त्या खरेदी खताच्या दस्ताप्रमाणे त्या मिळकतीच्या सातबाऱ्याच्या उतार्यावर नोंद केलेली नाही. सातबारा उतारावर पूर्वीच्या जुन्या मालकाची नोंद आहे. अशा परिस्थितीमध्ये पूर्वीच्या जुन्या मालकाने ज्याने खरेदी खत दस्ताद्वारे मिळकतीची विक्री केली आहे तो जुना मालक पुन्हा त्या मिळकतीवर मालकी हक्क सांगू शकतो का? नमस्कार मित्रांनो, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. जेव्हा सातबाऱ्याच्या उतार्यावरील किंवा कोणत्याही स्थावर मिळकतीच्या उतार्यावरील मालकाने ती मिळकत कोणालाही रजिस्टर खरेदी खताद्वारे विक्री केलेली असेल आणि त्याबाबत रजिस्टर खरेदी दस्त दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये नोंदवलेला असेल तर त्या रजिस्टर खरेदी खत असताना त्या जमिनीच्या मालकाने सर्व प्रकारचे मालकी हक्क व कब्जा हा खरेदी घेणाऱ्यांना दिलेला असतो. त्यामुळे खरेदी दिलेल्या मूळ मालकास कोणत्याही प्रकारची मालकी अथवा कब्जा राहत नाही. त्यांचे सातबाऱ्याच्या उतार्यावरील असलेले नाव हे पोकळ असते. त्यामुळे एखादा त्या मिळकतीचे खरेदी खत दिल्यानंतर पुन्हा जुन्या मिळकतीचा मालक हा त्या मिळकतीवर मालकी हक्क सांगू शकत नाही. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा व कोर्ट कचेरी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.